Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रोपं दिसायला बारीक दिसत होती, काळोखी नव्हती आणि पिवळसर दिसत होती. बाग काढून टाकल असं लोक म्हणत होते.
होय.
हां, की तुला जमणार नाही, बाग काढावं काढून टाकावं लागेल. रामा ॲग्रोटेकचं वापरलं त्या टायमापासून हाही लोक जे म्हणत होते ते म्हणते म्हण आता म्हणतात की आता चांगली बाग आली तुझी.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी किशोर भोसले. रामा ॲग्रोटेकचे यशराज एंटरप्राइजेस या माध्यमातून मी शेतकऱ्यांना जे प्रोडक्ट दिले त्याचे रिझल्ट कसे आहेत ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. प्रथम शेतकऱ्याची ओळख.
नमस्ते, मी तुषार रामचंद्र माळे, राहणार उपळवट्टे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
तर हे क्षेत्र किती आहे साहेब आणि रोपं किती आहेत ह्यात?
माझे दीड एकर क्षेत्र आहे, साडेतेराशे.
साडेतेराशे.
Taiwan Taiwan pink.
Variety variety Taiwan pink. हां, पहिल्यांदा ज्यावेळेस तुम्ही प्रोडक्ट रामा ॲग्रोटेकचं वापरलं त्या टायमाला रोपांची कंडिशन कशी होती?
रोपं दिसायला बारीक दिसत होती, काळोखी नव्हती आणि पिवळसर दिसत होती.
रामा ॲग्रोटेक वापरण्याच्या आधी काय कंडिशन होती रोपांची?
पिवळसरपणा जास्त होता, छोटी वाटत होती, फूट नव्हती जास्त.
हां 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 हां
हं. एकंदरीत मानसिकता कशी होती की काय अं, पेरू लागल नाही लागल, काय लोक काय म्हणायचे तुम्हाला म्हणजे?
बाग काढून टाकल असं लोक म्हणत होते.
होय.
हां, की तुला जमणार नाही, बाग काढावं काढून टाकावं लागेल. पण ज्या त्या टायमाला रामा ॲग्रोटेकचं वापरलं त्या टायमापासून हाही लोक जे म्हणत होते ते म्हणते म्हण आता म्हणतात की आता चांगली बाग आली तुझी.
तुम्ही कोणते कोणते प्रोडक्ट वापरले?
बायोसमृद्धी, बायोसृष्टी, निमकरंज, पेरू पेशल, मायक्रोन्यूटन.
पेरू पेशल, micronewton, Mix micro.
म्हणजे एकंदरीत प्रोडक्टमुळे बागेत बदल झाला ते झाला, मानसिकतेमध्ये पण तुमच्या बदल झाला.
हो झाला. आणि जे सांगत होते त्यांच्या पण झाला.
<laughs> तर शेतकरी मित्रांनो, आज सुरुवातीला आपण ह्यांचा फोन आला होता त्यावेळेस ह्यांची रोपं खूप लहान होते आणि जरा पिवळे पडले होते. तर त्यावेळेस आम्ही आल्यानंतर जेव्हा प्रोडक्ट चालू केले त्यावेळेस बऱ्यापैकी बदल झाला ह्याच्यात. मित्रांनो, आपण ह्यांना सेटिंगसाठी समृद्धी दिली, <clears throat> पेरू गोल होण्यासाठी पेरू पेशल दिलं, निमॅट निमॅटोडसाठी निमॅटोडसाठी निमकरंज आणि कापूर दिला आणि मुळी चालण्यासाठी रूट मॅजिक दिलं. ह्याचा चांगल्यापैकी रिझल्ट आला.
पेरू पेशल दिल्यानंतर तुम्हाला काय म्हणजे काय बदल झाला बागेमध्ये?
पेरू पेशल दिल्यामुळं पेरूला गोलाकार, काळोखी, चमक मित्रांनो, माझी बाग काढून टाकण्याच्या ह्याला मार्गाला होती. त्यानंतर मी भोसले सरांना फोन केला. भोसले सरांना फोन केल्यावरती भो भोसले सरांनी मला रामा ॲग्रोटेकचे उत्पादन आणून दिले.
ते सांगाच.
सुरुवातीच्या काळात सरांनी मला ड्रम कॅन्डाचं सांगितलं, पण माझा विश्वास बसला नव्हता. माझा विश्वास हा रासायनिकवरती होता. पण ज्या टायमाला भोसले सर म्हणले तुम्ही एकदा वापरून बघा, ब बघितल्यावरती मला विश्वास आला की ह्या कॅन्डात किती ताकद आहे.
हां, काय बदल काय झाला बागेमध्ये?
बागेला बदल कॅनोपी, काळोखी जी मनात बसत नव्हती ती बसायला लागली.
हं. जे लोकांनी उपटाय टाकायला लावली ते लोक काय म्हणायला लागली पुन्हा?
ज्या लोकांनी बाग तुला जमणार नाही, उपटावं लागल, वेगळीच दिसती, आता तेच लोक बाग बघून म्हणतात की
काय केलं?
आत्ता तुझी बाग चांगली आहे, काय सोडलं. पहिलं बा बागेत मन लागत नव्हतं, पण आता बागेत मन लागायला लागलो, समाधान वाटलं.
तर शेतकरी मित्रांनो, आपण आता पुढच्या भागात बघू आपण ह्याला ॲव्हरेज कसं बसतंय. हार्वेस्टिंगला एक महिन्याच्या आत हा पेरू येईल, त्या टायमाला आपण हार्वेस्टिंगचा व्हिडिओ किती टनेज भेटतंय ते आपण पुढच्या भागामध्ये बघूया. जो पेरू उपटून टाकायच्या लायकीचा होता तेव्हा शेतकऱ्यांना विश्वास नव्हता, नेमॅटोडचा प्रादुर्भाव होता त्याच्यावर. ते आज आता हार्वेस्टिंगच्या वेळेस तुम्हाला कळेल की बाबा रामा ॲग्रोटेकची काय कमाल आहे. रामा ॲग्रोटेकचे उत्पादन वापरून तुम्ही समाधानी आहात का?
हो, मी खूप समाधानी आहे.
रासायनिकचा खर्च जास्त होता का हे आपला रामा ॲग्रोटेकचा खर्च जास्त आहे आणि रिझल्ट बी कोणाचा चांगला आहे?
हा रा रासायनिकचा खर्च हा जास्त होता आणि रामा रामा ॲग्रोटेकचा खर्च हा कमी आहे आणि क्वालिटी भरपूर आहे रामा ॲग्रोटेकची.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला बी तुमच्या शेतीमध्ये जर असाच बदल घडवून घ्यायचा असेल तर स्क्रीनवर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. तुमच्या शेतामध्ये कोणतंही पीक असो, कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न काढून दिलं जाईल. तर मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी किशोर भोसले, रामा ॲग्रोटेकचे यशराज एंटरप्राइजेस यांच्या माध्यमातून तुम्हाला रामा ॲग्रोटेकचे पूर्ण उत्पादनं तुम्हाला मिळतील. माझा नंबर आहे सत्तर अठ्ठावीस अठ्ठावीस सोळा झिरो चार. बघू शकता, एक खाली सेटिंग असताना आता ही वर सेटिंग चालू झालेली आहे. तुम्हाला वाटलं होतं का एवढं सेटिंग होईल असं?
मला नव्हतं वाटत एवढं सेटिंग होईल म्हणून.
किती बुडापासून?
प्रत्येक झाडाला शेंडा मारायच्या आधीच सेटिंग चालू झालेली,
खालीपासून.
वरती सेटिंग चालू झालेली. धन्यवाद.